दार उघडायला आणि दाराच्या फटीतून एक मोठा वाघोबा दिसला तर? असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. एक स्त्री चावीने दरवाजा उघडताना दिसते. दार उघडत असतानाच एक मोठा वाघ त्याच्या पलीकडे उभा असल्याचे दिसून येते. त्याची तीव्र नजर त्या महिलेकडे असते. काही क्षणांसाठी दोघेही स्तब्ध. भयानक शांतता. मात्र ती स्त्री चकित होण्याआधी त्वरेने दरवाजा बंद करते. पुढे काय घडलं कुणास ठाऊक. पण त्या स्त्रीने चतुराई दाखवत होणारा अनर्थ टाळला.